नारायणगाव येथे नागपंचमीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. नागपंचमी हा श्रावण महिन्यातला पहिला सण. या दिवशी नवीन लग्न झालेल्या महिला माहेरी येऊन झोका व फेर धरून गाणी गातात व नागदेवतेची पूजा करतात. नारायणगाव येथील आठवडे बाजारात असणाऱ्या नाग मंदिरात हजारो स्त्रियांनी पारंपरिक पद्धतीने नागदेवतेची पूजा केली. तसेच पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करून आपल्या सुखी संसाराची मागणी नागदेवतेकडे केली. या प्रसंगी नारायणगाव आठवडे बाजारात लायन्स क्लब ऑफ जुन्नर यांच्या वतीने अनेक मर्दानी खेळांचे आयोजन करण्यात आले होते. मल्लखांबांची अनेक प्रात्यक्षिके तालुक्यातील अनेक मल्लखांब पथकांनी सादर केली. तसेच कर्नाटकहून आलेल्या मल्लांनी सत्तर किलोचा दगड उचलून बैठका मारल्या. मल्लखांब व इतर मर्दानी खेळांनी उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. लायन्स क्लबच्या वतीने खेळ रंगला पैठणीच्या या खेळाचेही आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी युवा नेते अतुल बेनके, गटनेत्या आशाताई बुचके, माजी जिल्हा परिषद सदस्य राजश्रीताई बोरकर, नारायणगावच्या सरपंच संध्याताई रोकडे व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. पाहुयात.
गेले चाळीस वर्षापासून नारायणगाव या ठिकाणी मल्लखांब खेळणारे भालचंद्र करांडे या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत. आज मी या ठिकाणी काही प्रात्यक्षिक सादर केली होती. त्यांच्या मलखांब या खेळाविषयी असणाऱ्या काही भावना आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. साहेब, काय सांगाल?
मलखांब हा खेळ तसा ग्रामीण भागातला एक जुना खेळ खेळ आहे. पूर्वीच्या काळापासून मलखांब, कुस्ती, पोहणं ही जुने खेळ आहे. तर ह्या खेळामधले मी गेले म्हणजे चाळीस वर्षापासून, लहान सात वर्षात होतो त्यावेळेसपासून मी आज सत्तेचाळीस वर्ष, चाळीस वर्षापासून मी इथं खेळतो. आणि आता पंचवीस वर्ष झाले आमच्या मंडळाला. पंचवीस वर्षापासून मी पिंपळवंडी या ठिकाणी आमचा संघ घेऊन येत असतो.
गेली अनेक वर्ष ही स्पर्धा या ठिकाणी यशस्वी करण्याचा आमचा प्रयत्न चालू झालेला आहे.
या ठिकाणी आज नक्की कोणकोणत्या मर्दानी खेळांचं आयोजन करण्यात आलं?
यामध्ये पुरलेला मलखांब होता, त्याच पद्धतीनं टांगलेला मलखांब, त्यामध्ये बीडी काळे महाविद्यालयाच्या मुलींचाही संघ होता. विशेषतः पुरलेल्या मलखांबामध्ये पिंपळवंडीच्या संघानं सहभाग घेतलेला होता, कोल्हेमळ्यातील संघानं सहभाग घेतलेला होता, त्याच पद्धतीनं विटे कोराळे मळ्यातील संघानं सहभाग घेतलेला होता आणि न्यू इंग्लिश स्कूल घोडेगावच्या मुलींनी देखील यामध्ये सहभाग घेतलेला होता. मी प्रथमतः आपल्याला धन्यवाद देतो की तुम्ही या माध्यमातून खऱ्या अर्थानं खेळाडूंना प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्याचं काम आपण करत आहात. आपला आवाजला देखील मी मनापासून सर्वांच्या वतीने धन्यवाद.
हे जे मल्लखांब आहे किंवा हे रोप मलखांब आहे, हे खेळ आता सध्या लोप पावत चाललाय, काय करायला पाहिजे त्याच्यासाठी?
हे या ठिकाणी याला ऊर्जित अवस्था देण्याचं काम खऱ्या अर्थानं लायन्स क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या माध्यमातून इथं केलं गेलेलं आहे. पूर्वी फार कमी प्रमाणात याच ठिकाणी शनिवारच्या बाजारामध्ये नारायणगावला हा खेळ घेतला जायचा, परंतु त्याला ऊर्जित अवस्था आणण्याचं काम खऱ्या अर्थानं लायन्स क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. लायन्स क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीचे नवनिर्वाचित अध्यक्ष आदरणीय अजयजी चोरडिया आणि सर्व त्यांचे पदाधिकारी, श्रीराम सेवा मंडळाचे त्याचप्रमाणे श्रीराम पतसंस्थेचे अध्यक्ष आदरणीय तानाजी शेठ डेरे या सर्वांच्या माध्यमातून टाटा ड्युरेशन यांनी सर्वांनी योगदान या स्पर्धेला दिलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं खेळाडूंचं कौतुक केलं गेलेलं आहे.
हा जो नागपंचमीचा सण आहे, या नागपंचमीच्या सणानिमित्त काय सांगाल?
नागपंचमीच्या सणानिमित्तानं मी सांगतो की हा अतिशय जुना आणि पुराणा खेळ आहे, परंतु नारायणगावमध्ये ज्या पद्धतीनं हे मलखांबाचे प्रात्यक्षिक प्रात्यक्षिक इथं दाखवण्यात आले, इथं आम्ही नंबर काढत नाही, प्रात्यक्षिकच घेतो. त्याच पद्धतीनं महिलांच्यासाठी देखील पलीकडच्या बाजूला अतिशय एक चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी एक योगदान किंवा आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आपल्या या गावामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम प्रत्येक वर्षी या लायन्सच्या माध्यमातून होत असतो. लायन्सच्या माध्यमातून सायकल स्पर्धा देखील होत असतात. आपल्याला माहिती आहे की सायकल चालवा, इंधन वाचवा, इंधन वाचवा, राष्ट्र वाचवा हा संदेश देखील त्या माध्यमातून दिला गेला जातो. आणि आजारी पडू नये म्हणून उपचार करण्यापेक्षा व्यायाम करा, आरोग्य आपलं चांगलं ठेवा हा संदेश या माध्यमातून आपल्याला दिला जाईल.
दोन हजार दहा अकरा साली मी अध्यक्ष असताना लायन्स क्लबचा हे कार्यक्रम चालू आहे. तसेच आहेत आत्तापर्यंत हे कार्यक्रम चांगले चालू आहेत व यांच्या याच्यामध्ये लोकांची लोकसंख्या वाढत आहे आणि लोक जास्त प्रमाणात सहभाग घेत आहेत. तसेच आज इथं आम्हाला जे शेड कमी पडतं आहे ते आज आशाताई बुचके यांनी एकशे दहाचे एकशे दुप्पट करून त्यांच्यावरती देणार आहेत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. कार्यक्रम दरवर्षी वाढत चाललेला आहे. तर सर्वांचं स्पर्धकांचं किंवा नागपंचमी उत्सवाचे भाग घेत आहेत त्यांचे
आज कोणत्या स्वरूपाच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं?
जुम्मा आहे, फुगडी आहे, जे जुने जे पारंपरिक खेळ आहेत त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या सबनीस विद्या मंदिरातल्या वीस मुलींनी ते मोठ्या प्रमाणात जुने उखाणे, जुन्या फुगड्या या पद्धती का कार्यक्रम घेतलेला आहे. त्यांचं मार्गदर्शन पाटील मॅडम यांनी केलेलं आहे.
लायन्स क्लब ऑफ जुन्नर यांच्या वतीने अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. गेले अनेक वर्षापासून यासाठी आम्ही घोडेगाव असेल, पिंपळवंडी असेल, कौरस खेड या ठिकाणी आलेले सर्व खेळाडू या ठिकाणी उत्स्फूर्त रीतीने असे या ठिकाणी सहभाग घेत असतात. आणि या मर्दानी खेळाला मलखांब असेल, लोकमलखांब असेल किंवा आज या ठिकाणी उत्कृष्ट दगडी गोटा उचलण्याचे काही महत्त्वाचे असे धाडसी उपक्रम मर्दानी खेळ या ठिकाणी आयोजित केलेले आहे. त्यांचं खरोखरच मी या ठिकाणी आमच्या सर्व क्रीडा मार्गदर्शकाच्या वतीने तसेच आमच्या सर्व क्रीडाप्रेमी मलखांब खेळाडूंच्या वतीने या लायन्स क्लबला या ठिकाणी धन्यवाद देतो आणि यांच्या पुढील वाटचालीसाठी देखील या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि असेच उपक्रम यापुढे तुम्हाला या ठिकाणी आनंद देतील, सर्व जनतेला आनंद देतील आणि हा एक पारंपरिक खेळ मलखांब असेल, लोकमलखांब असेल, या पूर्णपणे पुढे या ठिकाणी अतिशय याचा या ठिकाणी प्रसार आणि प्रचार होईल यात शंका नाही. धन्यवाद.
तालुक्यातील सर्व जनतेला नागपंचमीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी ज्या जुन्या मर्दानी खेळांचा लोप पावत चाललेला आहे, त्याचप्रमाणे पूर्वीच्या काळी ज्या महिला झिम्मा, फुगडी असे पारंपरिक खेळ खेळत होत्या ते खेळ सुद्धा कुठेतरी लोप पावत चाललेले आहे. परंतु नारायणगाव या ठिकाणी नागपंचमीच्या वतीनं या सर्व जुन्या खेळांचं तसेच मर्दानी खेळांचं आयोजन करून ग्रामपंचायत नारायणगाव तसेच लायन्स क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या वतीनं या जुन्या खेळांना ऊर्जित अवस्था पुन्हा प्राप्त करून देण्याचा एक प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येत आहे. सचिन डेरे, Aapla Awaj, नारायणगाव.